बाजारात गेले होते आणि बाजारात मस्त अशी कवळी मेथीची भाजी पाहायला मिळाली. तर म्हटलं चला आज मेथीची भाजी करूया आणि आपल्या फ्रेंड्सबरोबरही शेअर करूया. कधी कधी मेथीची भाजी बनवताना आपल्याला नेहमीच असं लक्षात येतं की काही जणांची मेथीची भाजी कडू होते किंवा ती सुटसुटीत होत नाही. तर आज हीच भाजी छान अशी उत्तम करण्यासाठी दोन तीन साध्या गोष्टी आपण जर फॉलो केल्या तर नक्की आपली मेथीची भाजी छान होणार. तर मुळात पहिल्यांदा मेथीची भाजी घेताना लक्षात घ्यायचं की मोठ्या पानांची मेथीची भाजी घ्यायची नाही, तर एकदम छोट्या पानांची भाजी घ्यायची असते, म्हणजे ती कवळी असते. तर आता कवळी म्हणजे कसं तर ओळखायचं, तर बघा ह्याचे जे दांडे आहेत मेथीच्या भाजीचे ते अगदी पातळ आहेत आणि पानंही अशी छोटीशी आहेत, त्यामुळे ती भाजी थोडी कमी कडू लागेल. तर हे कवळी जी दांडे असतात ना ती काढून घ्यायची आहेत, जाड दांडे घ्यायचे नाही आहेत. तर नुसती पानं आणि त्याच्या बाजूला लागत असलेली छोटी कवळी दांडे मी थोडी थोडीशी घेतलेली आहेत, खूप जास्त दांडे घ्यायचे नाहीत. आणि असं जे पान असतं खराब झालेलं, असं आतमध्ये त्याला रेषा आलेल्या असतात त्या काढून टाकायच्या आहेत आणि पिकलेलं पानसुद्धा काढून टाकायचं आहे. आणि छान अशी कवळी मेथीची भाजी आणि त्याचे कवळे दांडे घ्यायचे आहेत. खूप जास्त दांडे मी घेत नाही, शक्यतो मी पाली भाज्याच म्हणजेच मेथीची पानंच जास्त घेते आणि थोडेफार कवळे दांडे घेते आहेत. तर ही सगळी भाजी आपण छान निवडून घ्यायची आहे. आता साफ करतानाही मी दाखवते आहे. तर साफ करताना ती डायरेक्ट चाळणीमध्ये किंवा वॉश बेसिनमध्ये नळाखाली नाही धुवायची, तर तिला अशी खुलगत भांड्यामध्ये ती मेथीची भाजी पूर्ण घ्यायची आहे. पाणी घालायचं आहे, छान चोळून घ्यायची आणि पाणी छान रिलॅक्स होऊन द्यायचं. आणि वरची जी कवळी पानं आहेत म्हणजे पाने आहेत भाजीची ती हाताने काढून घ्यायची, म्हणजे खाली जे गाळ राहतो तो मातीचा संपूर्ण गाळ आपल्याला व्यवस्थित काढता येतो. जर आपण ते वॉश बेसिनमध्ये धुतलं ना तर ती शक्यतो व्यवस्थित माती निघत नाही त्यातली. अशा पद्धतीने जर आपण धुतली ना भाजी तर भाजी पूर्णपणे स्वच्छ होते. तर हीच प्रोसिजर मी तीन चार वेळा करणार आहे. छान असं खुलगत भांड्यामध्ये भाजी घ्यायची आहे, पाणी घालायचं आहे, भाजी छान वरखाली करून घ्यायचं, पाणी छान स्थिरावून द्यायचं आणि अलगद भाजीची पानं काढून घ्यायची आणि चाळणीमध्ये ठेवून द्यायची पाणी गळण्यासाठी. तर असं तीन चार वेळा केल्याने काय होईल, संपूर्ण मेथीमध्ये असलेली माती आहे ती खाली पाण्याच्या तळाशी राहून जाईल आणि व्यवस्थित आपल्याला ती साफ मेथी वापरता येईल. आता मेथी छान तीन चार वेळा धुवून झाली, चाळणीमध्ये छान पाणी गाळून घेतलं आणि आता छान या बा मेथीला बारीक चिरून घ्यायचं आहे. काही जण अख्खीच पानं तशीच घालतात, तर जर तुम्ही मेथीची भाजी छान चिरून घातली ना तर ती छान सुटसुटीत होते आणि चवीलाही छान लागते. तर अशा पद्धतीने मी मेथी छान चिरून घेतलेली आहे, मस्त बारीक चिरून घ्यायची मेथी आणि ती दिसायलाही छान वाटते मेथीची भाजी, त्यामुळे चिरून घ्यायची भाजी खूप छान होते. तर असं मी थोडे थोडी पानं घेऊन एकत्र करून बारीक चिरून घेते आहे मेथी.
मेथी ही सगळ्यांच्याच घरी खाल्ली जाते, पण कधीकधी काहींची मेथी कडू होते किंवा ती छान अशी रुचकर बनत नाही. तर तुम्ही ह्या गोष्टी फॉलो केलात ना तर नक्की तुमची मेथीची भाजी ही छान होईल. तर मी माझ्या घरी अशा पद्धतीने मेथीची भाजी करते, तर मी म्हटलं तुमच्याबरोबरही शेअर करावी. अगदी सोपी आहे. तर मेथीची भाजी छान माझी चिरून झालेली आहे इथे. आता इथे मी घेतलेला आहे बारीक लस लसूण, म्हणजे चार पाच लसणाची पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना छान चिरून घेतलेलं आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आणि आता पहिली गोष्ट म्हणजे मी मेथीच्या भाजीमध्ये भरपूर कांदा घालते. तर मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर अर्धा वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. आता आपण भाजीला छान फोडणी करून घेऊया. तर त्यामध्ये पॅनमध्ये मी चार ते पाच चमचे तेल घालून घेतलं, हिरवी मिरची आणि आपला लसूण छान तेलामध्ये घालून घेतला. लसूण छान लाल होऊ द्यायचा आहे. तो झाल्यानंतर लगेचच आपण कांदा घालणार आहोत. तर मेथीची भाजी करताना पहिली गोष्ट म्हणजे थोडा कांद्याचं प्रमाण जास्त वापरायचं आहे. बारीक मेथी घ्यायची आहे आणि ती छान स्वच्छ धुवून झाल्यानंतर कापून घ्यायचे आहे. तर ह्या दोन तीन गोष्टी नक्की फॉलो करा. आणि आता इथे आपला कांदा आपण फोडणीमध्ये घालून घेतलेला आहे. तो छान मीडियम गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचा आहे. अगदीच कच्चा नाही आणि अगदीच जास्त लालसरही करायचा नाही. तर हलका गोल्डन झाला की आपण आपली जी चिरलेली मेथी आहे ती संपूर्ण त्यात घालून घेणार आहोत. त्यापूर्वी मी चवीनुसार मीठ घालून घेते. आणि मेथीच्या भाजीमध्ये मीठ घालताना लक्षात घ्यायचं आहे की खूप भाजी आपल्याला भरपूर दिसते, पण जेव्हा ती तेलामध्ये आकसली जाते तेव्हा ती थोडी होते, त्यामुळे मीठ घालताना अगदी कमी घालायचं आहे. तर आता मेथी इथे मी फोडणीमध्ये घालून घेतलेली आहे. आणि आता दुसरी टीप म्हणजे मेथी जेव्हा आपण त्या कांद्यामध्ये घालून घेतो तेव्हा गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि ह्या मोठ्या गॅसवरती मेथीमधलं जेवढं एक्स्ट्रा पाणी आहे ते सुकेपर्यंत छान ही मेथी कांद्यामध्ये वर खाली करत परतून घ्यायची आहे. म्हणजे संपूर्ण कांदा आणि मेथी एकजीव होईपर्यंत ही मेथीची भाजी छान फास्ट गॅसवरती आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. आता संपूर्ण मेथी छान कांद्यामध्ये मिक्स झालेली आहे, दिसते तुम्हाला ती छान आळून गेलेली आहे, म्हणजे पाणी त्यातलं सुकलेलं आहे. आणि ह्या वेळेला काय करायचं, आपण गॅस स्लो करून टाकायचा आहे. म्हणजे ह्या कार्यासाठी आपल्याला दोन मिनटं लागली असतील आणि ह्या दोन मिनटामध्ये आपण ही छान मेथी वरखाली करून घेतली. गॅस कमी करून घ्यायचा आहे. आणि आता तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे मेथीची भाजी करताना झाकण ठेवायचं नाही. मेथीच्या भाजीवर तुम्ही झाकण ठेवलात तर नक्कीच तुमची मेथीची भाजी कडू होणार. तर फास्ट गॅसवर मेथी छान परतून झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम स्लो ठेवली आणि एक एक दीड मिनटं मी ती मेथी तशीच स्लो गॅसवर सोडून दिली. पुन्हा छान परतून घेतली आणि आता अर्धा वाटी मी खोबऱ्याचा किस इथं टाकलेला आहे. ओल्या नारळाचा किस इथं वापरायचा आहे. तो घालून घेतला की पुन्हा आपल्याला ही मेथी एक मिनटं छान स्लो गॅसवरती परतायची आहे. मेथीच्या भाजीला शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही, खूप जास्त शिजवायचीही नाही, त्यामुळे त्यामुळे काय होतं, रंग तिचा चेंज होतो. आणि कधीही तुम्ही मेथीच्या भाजी करताना त्याच्यावर झाकण ठेवू नका. आणि आता ही मस्त आपली सुटसुटीत आणि उत्तम अशी मेथीची भाजी तयार झालेली आहे. तर नक्की ही रेसिपी करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. अगदी काय वेगळं नाही दाखवले आहे मी, पण मला जे वाटलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आवडलं असेल तर नक्की कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.